नमस्कार, KaySangtaa न्यूज पोर्टलमध्ये आपलं स्वागत. मी अशोक मुरुमकर. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला, त्यामध्ये शिंदे गटाचा पराभव झाला. सोळा हजार मताने हा पराभव झाला आणि त्यानंतर करमाळा तालुक्याच्या राजकारणात शिंदे गटाची नेमकी वाटचाल कशी असेल या गटाबद्दल वेगवेगळ्या चर्चा केल्या जाऊ लागल्या. ही निवडणूक सुरुवातीपासून घासून होईल असं बोललं जात होतं. प्रत्येकाचा अंदाज हा हजार ते दोन हजार मताने जो विजय होईल तो होईल असा होता. मात्र हा अंदाज सर्वांचा खोटा ठरला आणि सोळा हजार मताने नारायण आबा पाटील हे विजयी झाले आणि यामध्ये शिंदे यांचा पराभव झाला. शिंदे यांचा पराभवाची वेगवेगळी कारणं आहेत. हे कारणांच्या नंतर वेगवेगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. शिंदे गटाचं नेमकं काय चुकलं, काय करायला हवं होतं याबाबत वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. शिंदे गटाने साधारणतः ऐंशी हजार मतं या मतदारसंघात घेतलेली आहेत. गेल्या दोन हजार चौदा आणि एकोणीसच्या तुलनेत ही मतं वाढलेली आहेत. या निवडणुकीत त्यांच्याबरोबर कोणीही नव्हतं. म्हणजे माजी आमदार जयवंतरावजी जगताप असतील किंवा सावंत गट असेल, यांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावरती शिंदेंची साथ सोडत माजी आमदार नारायण पाटील यांना पाठिंबा दिला होता. त्याचा परिणाम या निवडणुकीत पाटील हे विजयी झाले आणि शिंदे गटाबद्दलच्या ह्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. शिंदे गटानं दोन हजार एकोणीस ते चोवीसच्या दरम्यान तालुक्यात विकास कामं केली. त्यानंतर ते दोन हजार चौदाच्या निवडणुकीत पराभव झाल्यानंतर जिल्हा परिषदेची निवडणुकीत उतरले आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत विजयी होऊन जिल्हा परिषदेचा अध्यक्ष म्हणून संजय मामा शिंदे यांनी काम पाहिलं. तेव्हापासून करमाळा तालुक्यात निधी आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि यामध्ये ते यशस्वी देखील झाले. मात्र तरी देखील त्यांचा पराभव झाला. त्यांनी जी कामं आणली ती लोकांपर्यंत पोहोचण्यात ते कमी पडले असतील किंवा त्यांच्याबद्दल जे वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या त्याबाबत ते कमी पडले असते असं बोललं जातं. त्यांनी जरी कामं आणलेली असले तरी शिंदे हे आपलेसे वाटले नाहीत अशी करमाळा तालुक्यात एक चर्चा निर्माण झाली होती आणि ती चर्चा पोचण्यात शिंदे गटाची दोन नंबरची जी फळी आहे, म्हणजे शिंदेच्या नंतर जे काम पाहते ती फळी कुठेतरी कमी पडली का असं बोललं जात आहे. शिंदे यांनी प्रत्येकाचं काम करत गेले, कोणाचंही काम त्यांनी अडवलं नाही. राजकारण न पाहता त्यांनी काम केलं. आलेल्या प्रत्येकाच्या कामाला त्यांनी प्राधान्य दिले. अनेकदा असंही घटना झाल्या की शिंदे यांच्या गावातील कार्यकर्त्यालाही माहीत नव्हतं की विरोधकाचं काम झालेलं आहे. याची देखील खदखद कार्यकर्त्यांच्या मनात होती. अनेकदा त्यांनी खाजगीत बोलून देखील दाखवली होती. मात्र शिंदे यांचा गट वाढवायचा असेल तर ह्या गोष्टी करणं देखील आवश्यक होतं. मात्र त्याचाही परिणाम यामध्ये काय झाला का अशा चर्चा सुरू आहेत.
काही ठिकाणी शिंदे यांचे गावागावात दोन गट झाले होते, याचे अनेक उदाहरणं आहेत. आणि दुसरी यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी की शिंदे हे आठवड्यातून एकदा करमाळ्यात येतात असा त्यांच्यावरती आरोप केला जात होता आणि जनसंपर्कात शिंदे कुठेतरी कमी पडले का? विकासाच्या मुद्द्यावरती ते पास झाले, कारण विकासाच्या मुद्द्यांवरती त्यांना जे काय ऐंशी हजार मतं मिळालेली आहेत ते विकासांच्या मतावरतीच मिळालेली आहेत. मात्र त्यापुढे विकासाशिवाय जे काय राजकारणात डावपेच असतात त्यामध्ये शिंदे कुठेतरी कमी पडले आहेत आणि यापुढे येणाऱ्या काळात शिंदे गट भरारी घेऊ शकतो, पुन्हा सक्रिय होणार आहे. मात्र ह्या जे काही गोष्टी आहेत त्या शिंदे गटाला टाळाव्या लागणार आहेत. त्याचं कारण शिंदे हे आपले आहेत असं वाटणं आवश्यक आहे, तर शिंदे गट पुढे जाऊ शकतो. यासाठी जनसंपर्क वाढवणं आवश्यक आहे. याबरोबर जे दोन नंबर फळी मजबूत करणं आवश्यक आहे. शिंदे यांनी गावागावातील कार्यकर्त्यांचा थेट संपर्क ठेवून त्यांच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत. त्याचं कारण असं की त्यांनी कोणापाशी सांगायचं, त्या कार्यकर्त्यांनी आमदार शिंदे यांना काय सांगायचं आणि त्यावरती विश्वास ठेवणं, ह्या गोष्टी टाळणं आवश्यक आहे. शिंदे यांनी येणाऱ्या काळात प्रचंड जनसंपर्क वाढवणं आवश्यक आहे. शिंदे हे विकास काम करतात, शिंदे हे प्रचंड निधी आणतात, त्यांच्याकडे मोठं कौशल्य आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील, यांचे आणि त्यांचे खूप चांगले संपर्क आहेत, त्यांचे संबंध आहेत, त्यामुळे ते निधी आणू शकतात अशी एक भावना आहे. मात्र जनसंपर्क वाढवणं त्यांनी आवश्यक आहे आणि यासाठी करमाळा तालुक्यात त्यांनी दोन नंबर कार्यकर्त्यांची फळी मजबूत करणं आवश्यक आहे, त्यांना बळ देणं आवश्यक आहे. चंद्रकांत काका सरडे असतील, सुहास गलांडे असतील, सुहास गलांडे यांचं वक्तृत्व खूप चांगलं आहे, ते आहेत. त्याच्यानंतर विलास पाटील आहेत लव्याचे, चंद्रहार निमगिरे आहेत. यांच्याशिवाय जे जे का पार्टीत प्रथम स्थानी आहेत, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष राजेंद्र बारकुंड असतील, अशी जी मंडळी आहे या अशा मंडळींना पुन्हा एकदा बळ देणं आवश्यक आहे आणि दोन नंबरची फळी पुन्हा एकदा मजबूत करणं आवश्यक आहे. याबरोबर सुजित तात्या बागल असतील, रवींद्र वळेकर असतील किंवा जे गटात सक्रियपणे सहभागी असतात त्यांना विश्वास देणं आवश्यक आहे. यापूर्वी देखील त्यांनी विश्वास दिला नाही असं म्हणता येणार नाही. शिंदे गटाची उत्पत्तीच ही मुळात जगताप, बागल, पाटील यांच्यात नाराज झालेले जे कार्यकर्ते आहेत ते शिंदे यांच्याकडे आले आणि शिंदे गटाचा शिंदे यांचा गट तयार झालेला आहे. नवख्या कार्यकर्त्यांना शिंदे यांनी बळ दिलेलं आहे, त्यामुळे हा गट तयार झालेला आहे आणि हा गट मजबूत झालेला आहे. तर ते गावागावात शिंदे यांचे कार्यकर्ते तयार झालेले आहेत. हे कार्यकर्ते तयार होत असताना हा गट आणखी वाढणं आवश्यक आहे. यासाठी सोशल मीडियावर असेल किंवा चार चौघात जे काही त्यांचे कार्यकर्ते विनाकारण गटाची बाजू मांडून विनाकारण चर्चेला वाव देतात, यांना देखील आवर घालणं आवश्यक आहे. कारण यामुळे हे कृतीपेक्षा अनेक कार्यकर्ते खूप बोलतात, कृती करणं आवश्यक आहे गट वाढवण्यासाठी. आणि ही कृती जर करायची असेल तर शिंदे यांनी पुन्हा एकदा कार्यकर्त्यांना सर्वांना विश्वासात घेऊन पुन्हा उतरणं आवश्यक आहे. आणि शिंदे हे पुन्हा सक्रिय होणार आहेत यात कुठलीही शंका नाही. पण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील किंवा पंचायत समिती, जिल्हा परिषद आहे, नगरपालिका आहेत, या निवडणुकीत पुन्हा सक्रियपणे सहभागी होऊन या निवडणुका आपल्याला जिंकायच्यात हा विश्वास देणं आवश्यक आहे. आणि यासाठी पुन्हा शिंदे यांनी संपर्क वाढवून या कार्यकर्त्यांना बळ देणं आवश्यक आहे. शिंदे यांना दिवस चांगले आहेत, खूप कार्यकर्ते त्यांच्यावरती प्रेम करणारे तयार झालेले आहेत. त्यामुळे ह्या कार्यकर्त्यांसाठी आणि पुन्हा एकदा करमाळा तालुक्यात सक्रियपणे हा गट वाढवण्यासाठी पुन्हा भरारी घेण्यासाठी शिंदे यांनी पुन्हा सक्रिय होणं आवश्यक आहे आणि इथे कार्यकर्त्यांची एक फळी पुन्हा तयार करणं आवश्यक आहे. यामध्ये जे सक्रिय आहेत त्यांना बळ देणं आणि पुन्हा कार्यकर्ते वाढवणं, गावागावात जाऊन भेटणं, प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होणं, जास्तीत जास्त वेळ कार्यकर्त्यांना देणं यावरती भर देणं आवश्यक आहे. तुम्हाला काय वाटतं, शिंदे यांचा गट वाढवायचा असेल तर काय केलं पाहिजे? आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.